मानधनवाढ, ग्रॅच्युइटी व मासिक पेन्शनचा आदेश निर्गमित होईपर्यंत अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी 25 सप्टेंबरपासून जेलभरो आंदोलन करणार असल्याचे सांगितले आहे. आमचे प्रतिनिधी श्री सुनील अभ्यंकर यांच्याशी बोलताना अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने असे सांगितले की, शासनास नोटीस देऊनही, प्रलंबित मागण्या मान्य करूनही शासकीय आदेश काढण्यासाठी शासनाकडून कोणत्याही हालचाली घडून आल्या नाहीत. शासकीय स्तरावर कोणतीही बैठक घेण्यात आली नाही. यावरून अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून शासनाच्या सर्व योजना यशस्वीरित्या राबवून घेणारे शासन त्यांच्या मागण्यांच्या बाबतीत किती उदासीन आहे हे लक्षात येते. त्यामुळे शासनाविरोधात आपल्या हक्कांसाठीचा लढा कृती समितीने अजून तीव्र केला आहे. साखळी उपोषणाद्वारे रोज सुमारे 150 अंगणवाडी कर्मचारी 24 तासांच्या साखळी उपोषणास बसणार आहेत. त्यानंतर संपूर्ण राज्यातील अंगणवाडी कर्मचारी अंगणवाडी बंद ठेवून आझाद मैदान मुंबई येथील जेल भरो आंदोलनात सहभागी होणार असल्याचे सांगितले आहे. यावेळी मुंबईसह सर्व जिल्ह्यांमध्ये अंगणवाड्या बंद ठेवून पोषण आहार, ट्रॅक्टर, ऑनलाईन काम, अन्य योजनांची कामे अशा कोणत्याही प्रकारची कामे केली जाणार नाही, असे कृती समितीने स्पष्ट सांगितले आहे. यावेळी अंगणवाडी कृती समितीच्या अध्यक्षा यांनी सांगितले की, शासनाने आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर अजून उग्र आंदोलन केले जाईल. यावेळी अध्यक्ष Advocate Nisha Shidurkar, general secretary Shrimati Kamal Parulekar, Ratnagiri जिल्हा अध्यक्ष सौ संजोक्ती शिंदे उपस्थित होत्या. हे प्रसिद्ध पत्रक अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र आणि हिंद मजदूर सभा यांच्या संलग्नतेने काढलेले आहे. Shasan Batmya प्रतिनिधी श्री सुनील अभ्यंकर यांच्यासह प्रतिनिधी मुग्धा वाघवेकर. Shasan Batmya न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.